पालकमंत्रीपदाचं वाटप होताच महायुतीत वाद, शिंदेंचे मंत्री नाराज, भुसे गोगावलेंसाठी गुलाबराव पाटील मैदानात. महायुतीच्या सरकारने शनिवारी 18 जानेवारी पालकमंत्र्यांची यादी जाहीर केली. त्यानुसार मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्याकडे गडचिरोली जिल्ह्याचं पालकमंत्रीपद असणार आहे, तर उपमुख्यमंत्री eknathshinde यांच्याकडे ठाणे आणि मुंबई शहराचं पालकमंत्रीपद सोपवण्यात आलेलं आहे. दुसरे उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्याकडे पुणे व बीड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद देण्यात आलं आहे. मंत्रिमंडळातील काही मंत्र्यांना पालकमंत्रीपद मिळालेलं नाही, तर काहींना त्यांच्या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद मिळालेलं नाही म्हणून ते नाराज असल्याची चर्चा. यामध्ये शिवसेनेचे शिंदे, दादा भुसे, भरत गोगावले, राष्ट्रवादीचे ajitpawar, धनंजय मुंडे आणि इतर काही मंत्र्यांचा समावेश आहे. दरम्यान भुसे आणि गोगावले यांना मंत्रिपद न मिळाल्यामुळे राज्याचे पाणीपुरवठा मंत्री तथा जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी नाराजी व्यक्त केली आहे. या दोन्ही नेत्यांवर अन्याय झाल्याचं पाटील यांनी म्हटलेलं आहे.
काल पुन्हा एकदा पालकमंत्री पदासाठी आपली वर्णी लागलेली आहे, काय बघताय तुम्ही या निर्णयाकडे?
निश्चितपणाने जळगाव जिल्ह्यामध्ये तिसऱ्या वेळेस पालकमंत्री होण्याचा मान मला या ठिकाणी मिळाला आहे. तीन सरकारामध्ये निश्चितपणाने तिघं वेळेस पालकमंत्रीपद हे जळगावमध्ये मिळणं फार दुर्मिळ मला म्हणावं लागेल, पण आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने किंवा आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या आशीर्वादाने मला हे पद मिळालेलं आहे.
अपेक्षा होती भाऊ तुम्हाला?
भाऊ, पालकमंत्री पदाचे जे आता पदं वाटल्या गेलेली आहेत, मात्र काही मंत्र्यांची नाराजी या ठिकाणी दिसते. त्याच्यात दादा भुसे.
निश्चितपणाने दादा भुसे आणि गोगावलेंना या ठिकाणी पालकमंत्रीपद दिलं गेलं पाहिजे या विचाराचा मी आहे. त्यांच्यावर निश्चितपणाने अन्याय झाला असं म्हणायला काही हरकत नाही. याचं कारण दादा भुसे आमचे सिनियर मंत्री आहेत, गोगावले 3 वेळेस आमदार झालेले आणि कोकणाचा तो आमचा चेहरा आहे, तर निश्चितपणाने त्यांना मंत्रिपद, पालकमंत्रीपद दिली गेली पाहिजे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.